मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी नवीन घरकुलाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जे काही आवास प्लस नावाचा ॲप आहे, या ॲपमध्ये तुम्हाला सर्वे करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हे जे काही मोबाईल ॲपच्या माध्यमातून घरकुल आवास प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जे काही सर्वे आहे ते सेल्फ सर्वे कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. pradhan mantri awas yojana gramin टप्पा दोन अंतर्गत सुधारित एक्सक्लुजन क्रायटेरिया पुढीलप्रमाणे आहेत. कोणाला यामधून वगळण्यात आलेला आहे पाहू शकता. एक नंबरला आहे तीन आणि चार चाकी वाहन असणारे कुटुंबे, त्यानंतर तीन आणि चार चाकी कृषी उपकरण असणारे कुटुंबे, तीन नंबर आहे पन्नास हजार किसान क्रेडिट कार्ड किंवा त्याहून अधिक क्रेडिट मर्यादा असलेले कुटुंब, त्यानंतर कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी असलेले कुटुंब, शासनाकडे नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग असलेले कुटुंब, कुटुंबातील कोणताही सदस्य दर महिन्याला पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त कमवत असेल असलेले कुटुंब, त्यानंतर आयकर भरणारे कुटुंब, व्यावसायिक कर भरणारे कुटुंब आणि अडीच एकर ते किंवा त्याहून अधिक बागायती जमीन असणारे कुटुंब आणि पाच एकरपेक्षा जास्त परंतु जिरायती जमीन असणारे कुटुंब. अशा पद्धतीच्यामध्ये दहा जे आहे कुटुंब यांना वगळण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने हे नवीन जे काही एक्सक्लुजन क्रायटेरिया आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. यांना जे आहे ते या ठिकाणी या घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आता मित्रांनो यामध्ये सर्वे करताना तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. एक म्हणजे असिस्टेड सर्वे, नोंदणी केलेल्या सर्वेक्षक म्हणजे ग्रामपंचायतचे अधिकारी किंवा ग्रामसेवक अधिकारी यांच्याद्वारे पात्र कुटुंबाचे संरक्षण करता येईल. आणि दुसरा आहे अर्जदार स्वतः किंवा इतर कोणाच्या मदतीने स्वसंरक्षण म्हणजे सेल्फ सर्वे करू शकेल. एका डिव्हाइस एका मोबाईलवरून एकाच कुटुंबाचे स्वसंरक्षण करता येईल, साईडला पाहू शकता. त्यानंतर source of income, main source of income, कुटुंबाचे मुख्य उत्पन्नाचे स्रोत, यामध्ये तुम्हाला माहिती भरताना हे टाकावं लागेल. याच्यामध्ये इंग्लिशमध्ये आहे आणि मराठीमध्ये त्याचा अर्थ काय होतो तुम्ही पाहू शकता. हातगाडी चालवणारी, सरकारी नोकरी, ननमध्ये कोणीही नाही. तर अशा पद्धतीचे हे आहे. आता सेल्फ सर्वे कशा पद्धतीने करायचं आहे अर्जदाराने स्वतः कोणाच्या मोबाईलच्या मदतीने, यासाठी पी एम ए वाय जीच्या वेबसाईटवर यायचं आहे. आवास प्लस सर्वे नावाचा इथे ॲप आहे दोन हजार चोवीसचं, या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. या ठिकाणी एक ॲप आधार फेस I D आणि डाउनलोड या ठिकाणी जे काही आवास प्लस ॲप आहे ते दोन ॲप इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. त्यानंतर मोबाईल इथे पाहू शकता तुम्ही प्ले स्टोअरवरून किंवा वेबसाईटवरून हे ॲप डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्वे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि मग मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला स्व संरक्षण करायचं आहे. सेल्फ सर्वेवरती क्लिक करायचं आहे, आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे आणि आता ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. ऑथेंटिकेशन करताना तुम्हाला फोटो काढायचा आहे. यामध्ये कॅमेरा ओपन कर होईल आणि त्यानंतर तुमचं ग्रीन झालं पाहिजे, ते जे काही सर्कल आहे फोटो काढताना.
आणि त्यानंतर तुमचं जे काही ई बाजूला जे आहे ते साईडला तुमचा फोटो सक्सेसफुल कॅप्चर झाला आणि ई के वाय सी डिटेल तुम्हाला दिसणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं जे काही ऑथेंटिकेशन आहे ते करायचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, कॅमेरा ओपन झाल्यावर अर्जदाराचा चेहरा गोलाकार भागामध्ये व्यवस्थित निश्चित करून डोळे उघडझाप करावेत. आधार कार्डचा डेटा दिसल्यावर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल. असा फोटो काढायचा, त्यांच्या साईडला अशा पद्धतीने ई के वाय सी सक्सेसफुल नाव येईल, म्हणजे आपली ई के वाय सी सक्सेसफुल झालेली आहे, सक्सेस झालेली आहे. ओके करायचं आहे. अशा पद्धतीने आपली ई के वाय सीची प्रोसेस होईल. त्यानंतर आता आपल्याला पिन सेट करायसाठी ऑप्शन येईल. यामध्ये तुम्हाला चार अंकी पिन सेट करायचा आहे. चार अंकी पिन सेट करताना तुम्हाला लॉग इन करिता पिन तयार करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा कन्फर्म पिन करायचा आहे आणि क्रिएट पिन दोन्ही ठिकाणी सारखाच पिन टाकायचा आणि हे लॉग इन करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पुढे जायचं आहे. प्रोसीड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर लोकेशन सेल्फ सर्वे सुरू करण्यासाठी लोकेशन डिटेल टाकायचे. यामध्ये स्टेट, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तालुका आणि तुमचं इथे ग्रामपंचायत आणि गावाचं नाव एवढी माहिती टाकून प्रोसीडवरती क्लिक करायचं आणि स्टार्ट सेल्फ सर्वे नावाचं इथे ऑप्शन आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं. होम स्क्रीनवर येऊन स्टार्ट न्यू सर्वेवरती तुम्ही क्लिक करू शकता. आता हे जे काही ॲप आहे हे ब्ल्यू कलरचं ॲप इथे दाखवत आहे आणि तुम्ही जर इथे प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं तर याचा जे काही इंटरफेस आहे थोडासा वेगळा आहे, परंतु ऑप्शन सेम आहे. स्टार्ट न्यू सर्वेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॅमिली हेड डिटेल टाकावी लागेल, add family member, bank account detail, housing related question विचार ते question, upload old house image आणि त्यानंतर house design typology, preview and submit survey detail आणि शेवटचा आहे अपलोड सेव्ह सर्वे. अशा पद्धतीने हे सर्व डिटेल तुम्हाला इथे भरायचे आहे. कुटुंब प्रमुख व सदस्यांची नावे आधार कार्डवर जशी आहे तशीच तुम्हाला टाकायची आहे. न्यू सर्वे जसं तुम्ही क्लिक करसाल तुम्हाला लोकेशन इथे चालू करायला लागेल. लोकेशन ऑन करून घ्यायचं आहे सेटिंगमध्ये जाऊन आणि लोकेशन ऑन केल्याच्या नंतरच पुढची प्रोसेस होणार आहे. आता या ठिकाणी पुढची प्रोसेस करण्यासाठी आपल्याला जे काही इथे तुमचं ग्रामपंचायत आहे ते ग्रामपंचायत सिलेक्ट करून तुमच्या गावाचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ॲड न्यू यावरती क्लिक करायचं आहे. इथे बाजूच्या फोटोमध्ये दाखवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ॲड न्यू करायचं आहे. इथे इन्स्ट्रक्शन आणि बाजूला फोटोसुद्धा दाखवण्यात आलेला आहे, याची तुम्ही मदत घेऊ शकता. अशा पद्धतीने ॲड न्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे काही डिटेल आहे ते आता इथे भरायचे आहे. कोणकोणते डिटेल आहे ते सांगतो. फॅमिली हेड डिटेल आधी भरायचे, कुटुंब प्रमुखाची माहिती. ही माहिती भरत असताना तुम्हाला कुटुंब प्रमुखाचे नाव इथे टाकायचे, त्यानंतर आधार कार्डचा क्रमांक टाकायचा आहे, जॉब कार्ड क्रमांक टाकावा लागेल, जेंडर तुम्हाला कोणता आहे, जेंडर मेल फिमेल ते टाकायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी कोणती आहे, सोशल कॅटेगरी म्हणजे O B C, S C, S T, वय किती आहे, वैवाहिक स्थिती, मॅरिटल स्टेटस. त्यानंतर राईट साईडला वडिलाचे पतीचे नाव, मोबाईल नंबर, साक्षरता म्हणजे एज्युकेशन, व्यवसाय, कुटुंबातील सदस्यांची संख्या, त्यानंतर अपंग आहे का, त्यानंतर गंभीर आजाराने कोणी असेल तर ते आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न. एवढी माहिती टाकल्यानंतर खाली सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमची डिटेल सेव्ह होईल. आता आपल्याला फॅमिली डिटेल ॲड करायचे आहे. फॅमिली डिटेल ॲड करत असताना आपल्याला फॅमिली कुटुंबातील व्यक्तीचे नाव, त्यांचा आधार कार्ड नंबर, जेंडर, त्यानंतर कुटुंबासोबत असलेले प्रमुख कुटुंबासोबत असलेले त्यांचे नाते काय आहे, रिलेशन, एज वय काय आहे, मॅरिटल स्टेटस, त्यांचा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर टाकल्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस अशा पद्धतीने माहिती त्यांची टाकून तुम्हाला ॲडवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने ॲड जसं तुम्ही कराल त्यानंतर साईडला पाहू शकता त्यांचं नाव इथे ॲड झालेलं तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर क्लिक अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्ट केल्यानंतर इथे तुमचे नाव ॲड झालेलं दिसेल आणि हेड ऑफ फॅमिली जो कोणी मेंबर आहे ते दिसेल. अशा पद्धतीने तुम्हाला फॅमिली मेंबरचे ॲड नाव ॲड करायचे आहेत. आता त्यामध्ये पाहू शकता फॅमिली डिटेल सेव्ह केल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करणे. जर कुटुंबामध्ये स्त्री सदस्य असेल तर बाय डिफॉल्ट त्यांच्या समोरील चेकबॉक्स टिक मार्क असेल आणि ज्या सदस्यांच्या समोर टिक मार्क असेल त्यांची के वाय सी करायची आहे. के वाय सी करण्यासाठी पुन्हा एकदा इथे नेक्स्ट करायचा आणि नेक्स्ट केल्यानंतर पुन्हा एकदा फोटो काढायचा, आपल्याला फेस ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर एवढी इथे फेस ऑथेंटिकेशन किंवा ई के वाय सी झाल्यानंतर बँक अकाउंट डिटेलमध्ये यायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक करून नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर बँकेचा प्रकार, बँकेचे नाव, बँकेच्या शाखेचे नाव, बँक खाते क्रमांक, बँक खाते क्रमांकचे कन्फर्म करणे आहे. म्हणजे पुन्हा एक दोन वेळा टाकायचा बँक अकाउंट नंबर. त्यानंतर बँकेचं पासबुक जे आहे ते जसं लाभार्थ्याचं नाव आहे बँकेच्या पासबुकवर तसं नाव टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बँकेची डिटेल टाकून घ्यायची आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हाऊसिंग रिलेटेड क्वेश्चन म्हणजे घरासंबंधित काही प्रश्न विचारण्यात येणार आहे. सर्वेक्षण करत असलेले घर हे स्वतःच्या मालकीचे आहे किंवा भाड्याचे आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. भिंतीचे प्रमुख साहित्य, छताचे प्रमुख साहित्य, खोल्यांची संख्या किती आहे, शौचालय आहे का, कुटुंबाचा उत्पन्नाचा स्रोत, मोटारचालित तीन तीन चाकी दोन चाकी वाहन, त्यानंतर यांत्रिकीकृत तीन चार चारचाकी शेती उपकरणे, कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे का आणि कोणी नोकरीवर आहे का, अशा पद्धतीचे या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. याचं मराठीमध्ये इथे मिनिंग पाहू शकता. त्यानंतर त्याला नो आणि यस हे तुम्हाला रिप्लाय करायचं आहे. त्यानंतर हाऊसिंग रिलेटेड क्वेश्चन, घरासंबंधित क्वेश्चन, कुटुंबात व्यावसायिक कर भरणारा कोणी आहे का, कुटुंबाकडे अडीच अडीच एकर किंवा त्याहून अधिक बागायती जमीन आहे का, त्यानंतर निवारा नसलेले कुटुंब, दानधर्म भिक्षेत जगणारे कुटुंब, कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे सरकारी नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग आहे का, दर महिन्याला पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त उत्पन्न आहे का कोणाचं, रिटर्न भरणार आहे का कोणी फॅमिलीमध्ये, ते तुम्हाला माहिती इथे टाकायची आहे यस आणि नो करून. अशा पद्धतीने माहिती टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. कुटुंब आदिम आदिवासी आहे का, त्यानंतर याच्यामध्ये असुरक्षित आदिवासी गट, कोलाम, कातकरी, माडिया, कुटुंबाकडे घर बांधण्यासाठी जागा आहे का, काही राहिलेले प्रश्न आहे. यादीनुसार कुटुंब विशिष्ट असुरक्षित आदिवासी गट, कुटुंबातील कायदेशीररित्या मुक्त केलेले, कुटुंबाला पहिल्यांदाच गृहनिर्माण योजनेचा लाभ मिळत आहे का, असे सर्व प्रश्न तुम्हाला वाचून यस नो करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचा आहे. आता सद्यस्थितीमध्ये जे घर आहे त्या घराचा आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. लोकेशन, यासाठी तुमचं लोकेशन ऑन असणं गरजेचं आहे. फोटो काढण्यासाठी फोटोवरती क्लिक करायचा आणि फोटो तुम्हाला अशा पद्धतीने साईडला दाखवल्याप्रमाणे फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर तुम्हाला जी काही रिमार्क आहे, रिमार्कमध्ये व्हॅकंट साईट आधीच्या आधी पहिले फोटो काढायचा, त्याच्यामध्ये जे आहे ते ओल्ड हाऊस लिहायचं आहे रिमार्कमध्ये आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक फोटो काढायचा आहे, ते फोटो काढत असताना समोर जी काही रिकामी जागा असेल थोडीफार ते तुम्हाला फोटो काढायचा आहे आणि त्याच्या रिमार्कमध्ये वॅकंट साईट असं लिहायचं आहे आणि ते अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही फोटो आहे ते इथे अपलोड करून घ्यायचे आहे. आणि अपलोड झाल्याच्यानंतर तुम्हाला आता जे काही पुढची प्रोसेस आहे ते म्हणजे हाऊस डिझाईन टायपोलॉजी. यामध्ये या ऑप्शनमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला जे काही गवंडी म्हणून प्रशिक्षण घ्यायचे असेल तर तुम्ही यस करू शकता. लाभार्थी स्वतःच्या इच्छेप्रमाणे घराचे थ्री डी मॉडेल निवडू शकतात. निवडण्यात आलेले थ्री डी मॉडेल आपल्याला प्रस्तावित जागी ठेवून फिरवून चारही बाजूने बघू शकता. चेकबॉक्स आयकॉनवर क्लिक करून सदर घराचे डेमो मॉडेल निवडू शकतात आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. आता तुम्हाला ट्रेनिंग पाहिजे का ती निवडायचं. त्यानंतर जे काही मॉडेल दाखवण्यात आले त्यापैकी एक मॉडेल तुम्हाला सिलेक्ट करायचा आणि जे तुम्ही फोटो काढला त्या जागेवरती ठेवून तुम्हाला इथे पाहता येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. कुटुंबातील मोबाईल ॲपमध्ये भरलेली सर्वेक्षणाची माहिती प्रिव्ह्यू दिसेल, सर्व प्रिव्ह्यू दिसेल. डाउनलोड पी डी एफचं ऑप्शन येईल, ते डाउनलोड पी डी एफवरती क्लिक करून पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे माहितीची. त्यानंतर माहितीची पुष्टी करून कन्फर्म करायची आहे माहिती आणि डिक्लेरेशनवरती क्लिक करून सबमिट your सर्वेला क्लिक करून सर्वे कंप्लीट करावा. सबमिट your सर्वेवरती क्लिक करून तुम्हाला सबमिट करायचं डिक्लेरेशनवरती क्लिक करून. त्यानंतर गो टू the होमवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जसं तुम्ही स सर्वे जे आहे ते सबमिट करसाल, सबमिट your survey, त्यानंतर गो टू the होमचं ऑप्शन येईल आणि चे राईट चेक मार्क दिसेल, यावरती गो टू the होमवरती क्लिक करायचं आहे. आता सेव्ह केलेला सर्वे अपलोड करण्यासाठी अपलोड सर्वेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्वे केलेल्या कुटुंबाची माहिती दिसेल. त्यानंतर व्हेरीफाईड आधार व व्हेरीफाईड जॉब कार्ड या दोन्हीवरती क्लिक करायचं आहे आणि ते व्हेरीफाईड करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही व्हेरीफाईड झाल्याच्यानंतर डेटा जे आहे ते तुमचा अपलोड होईल. डेटा अपलोड झाल्याच्यानंतर तुम्हाला एक जे काही I D असेल, त्याच्यानंतर कुटुंबाची registration I D create होईल आणि सर्वे सेव्ह सक्सेसफुल असा स्क्रीनवर मेसेज येईल. अशा प्रकारे जे काही तुमचा सर्वे आहे ते कंप्लीट सक्सेसफुल होऊन जाईल. सेम याच्यामध्ये असिस्ट सर्वेसुद्धा अशाच पद्धतीने आणि सेल्फ सर्वेसुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने आहे, फक्त याच्यामध्ये थोडासा थोडाफार याच्यामध्ये फरक आहे सुरुवातीला, बाकीची प्रोसेस सेम आहे. तुम्हाला हे मॅन्युअल लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, ते लिंकवरती क्लिक करून तुम्ही मॅन्युअल डाउनलोड करू शकता आणि संपूर्ण माहिती वाचू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो जे काही सेल्फ सर्वे आहे ते कशा पद्धतीने करायचं याबद्दलची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटला तर आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आता या ॲपमध्ये हे ब्ल्यू कलरचं ॲप दाखवत असेल, इंटरफेसमध्ये थोडाफार चेंज तुम्हाला दिसू शकतो. धन्यवाद.